नागपूरच्या ऐतिहासिक मारबत उत्सवात यंदा विशेष लक्ष वेधून घेतलं एका भव्य डोनाल्ड ट्रम्पच्या पुतळ्याने. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या प्रतिमेची रंगीत मिरवणूक काढण्यात आली आणि शेकडो नागपूरकरांनी यावेळी एकत्र येत आवाज उठवला. कारण होतं अमेरिकेने भारतावर लादलेल्या आयात टॅरिफ विरोधातला निषेध. या उत्सवात पारंपरिक जल्लोष, ढोलताशांचा गजर आणि घोषणांच्या गोंगाटात लोकांनी आम्ही अन्याय सहन करणार नाही असा संदेश दिला. काहींनी ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांमुळे भारतीय उत्पादकांना फटका बसलाय असं सांगितलं. मारबत ही नागपूरची सांस्कृतिक परंपरा असून समाजातील वाईट प्रवृत्तींना प्रतिकात्मकरित्या जाळून निषेध करण्याची पद्धत आहे. यावर्षी ट्रम्प यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून नागपूरकरांनी अमेरिकेच्या टॅरिफ धोरणावर रोष व्यक्त केला आणि स्वतःचं एक सामूहिक मत व्यक्त केलं. ही मिरवणूक म्हणजे केवळ उत्सव नव्हता, तर भारताच्या हक्कांसाठी उगारलेला आवाज होता.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.